अंबाजोगाई नगर परिषदेचे सीओ प्रियांका टोंगे मॅडम यांना भाजपाचे ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांच्या नेतृत्वाखाली आज शिष्टमंडळ भेटले. शिष्टमंडळाने दोन निवेदने दिली. पहिल्या निवेदनात अंबेजोगाई शहरातील सावरकर चौक ते मीनाताई ठाकरे चौकापर्यंत इमारतींना लावण्यात आलेल्या कराचा तपशील द्यावा. जयवंती नदी पात्रालगत किती बांधकामे सुरू आहेत, किती बांधकामांना नगर परिषदेने परवानगी दिली. तिसरा गंभीर आरोप आहे, अंबेजोगाई शहराच्या हद्दीबाहेर न्यू व्हिजन इंग्लिश स्कूल यास देण्यात आलेल्या नळाची जोडणी कधी करण्यात आली, कधी परवानगी दिली, पाणीपट्टीची किती वसुली केली याबाबतीत माहिती देण्यात यावी. पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी बोलावून या संदर्भात पडताळणी केली असता भयानक माहिती बाहेर आली असल्याने अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. मीनाताई ठाकरे चौकासमोरील नगर परिषद मालकीची जागा व ओपन स्पेस, सदर बाजार भागातील मुकुंदराज शाळेच्या बाजूस असणाऱ्या नगर परिषदेच्या मालकी दुकानाबाबतीत माहिती देण्यात यावी. त्याप्रमाणे मीनाताई ठाकरे चौकासमोरील नगर परिषद मालकीची दुकाने, राजीव गांधी चौकामधील नगर परिषद मालकीची दुकाने, मुकुंदराज सभागृहासमोरील दुकाने, छत्रपती शिवाजी महाराज चौकातील व्यापारी संकुलात व्यापाऱ्यांसाठी असलेले स्वच्छतागृह बंद करून त्या ठिकाणी करण्यात आलेल्या अतिक्रमणासंदर्भात माहिती देण्यात यावी. नगर परिषदेच्या विद्युत विभागात 2015 ते 2024 पर्यंत काढण्यात आलेल्या निविदा, बिले, देयके याबाबतीत माहिती द्यावी. सन 2015 ते 2024 कालावधीत नगर परिषदेमार्फत करण्यात आलेल्या वृक्ष लागवडीबाबतीत काढलेली निविदा व देयके या संदर्भात माहिती देण्यात यावी. गुरुवारपेठ येथील मुकबधीर विद्यालय व मोदी हाईट्स या इमारतीचे मालमत्ता कर उतारे, बांधकाम परवाना, कराची वसुलीचा तपशील देण्यात यावा. राज हॉटेल, सहकार भवन व राज हॉटेल मागील मोकळ्या जागेत बांधलेले शेड या बाबतीत बांधकाम परवाना, मालमत्ता कर या बाबतीत संपूर्ण माहिती माहिती देण्यात यावी. सन 2011 ते 2022 पर्यंत मुकुंदराज सांस्कृतिक सभागृहाच्या दुरुस्तीच्या कामाची निविदा, कार्यारंभ आदेश, अदा करण्यात आलेली देयके याबाबतीत संपूर्ण माहिती, सन 2015 ते 2024 या काळातील पाणीपुरवठा, बांधकाम, भांडार विभागांमार्फत अदा करण्यात आलेली देयके याबाबतची माहिती, वरील सर्व मुद्द्याची तात्काळ माहिती देण्यात यावी. चौकशी करून दोषीवर कार्यवाही करावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, अक्षय मुंदडा, शेख रहीमभाई, संजय गंभीरे, माजी नगराध्यक्ष महादू मस्के व इतर अनेक कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. शाळेला सुरू असलेल्या पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनची चौकशी करून तात्काळ कार्यवाही करण्यात यावी अशीही मागणी शिष्टमंडळाने सीओ मॅडम यांना केली आहे. आता सीओ टोंगे मॅडम काय भूमिका घेतात याकडे जनतेचे लक्ष लागून राहिले आहे.
आणि माझ्याकडं महत्त्वाचं निवेदन आहे की अंबाजोगाई शहराचे माजी नगराध्यक्ष यांनी आपल्या पदाचा केलेला जो दुरुपयोग आहे त्या बाबतीतलं हे निवेदन आहे. आणि सर्व पत्रकार असतील, नगर परिषद प्रशासनातले सर्व अधिकारी, मुख्य अधिकारी असतील, सर्व कर्मचारी असतील, सर्व नागरिक होते, सर्वांच्या समोर पुराव्यासहित आम्ही तुमच्यासमोर सादर केलेलं आहे की त्यांनी पदाचा कसा दुरुपयोग केलेला आहे ते. तर त्याच्यातले काही महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला मी थोडे वाचून दाखवतो. मालमत्ता कर. अंबाजोगाई शहरातील सावरकर चौक ते मीनाताई ठाकरे चौकपर्यंत असलेल्या व्यावसायिक इमारतींना लावण्यात आलेल्या करांची विवरणाबाबत माहिती. जे स्वतःच्या इमारती आहेत, जे स्वतःच्या कार्यकर्त्यांच्या इमारती आहेत त्यांना टॅक्स कमी आहे आणि जे बाकीचे ऑदर आहेत नागरिक त्यांना टॅक्स जास्त आहे, असं आमचं मागणी आहे. आणि वस्तुस्थिती ते आम्हाला ज्यावेळेस माहिती येईल त्यावेळेस ते तुमच्यासमोर आम्ही नक्कीच सादर करू. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा अनधिकृत नळ कनेक्शनचा आहे. स्वतःची जी न्यू विजन पब्लिक स्कूल शाळा आहे त्या शाळेमध्ये 2 इंची का 3 इंची सांगितली माहीत नाही, पण पाईपलाईन म्हणजे आपल्याकडे नोंद 2017ची आहे, 30,000 रुपये भरलेले डिपॉझिट म्हणून, त्यावेळेसपासून नगर परिषदेला एक रुपयाही त्यांनी भरलेला नाही आज तक आहेत. हे रजिस्टर तुमच्या सर्वांच्या समोर त्यांनी आणून दाखवलं. संबंधित कर्मचाऱ्याला विचारलं, 24 तास पाणी त्यांना आहे, त्यांचा ज्यावेळेस फोन येईल त्यावेळेस त्यांना पाणी सोडलं जातं. इतका मोठा पदाचा गैरउपयोग त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. सामान्य नागरिकांना 15-15 दिवस पाणी मिळत नाही आणि त्यांच्या शिक्षण संस्थेला 24 तास पाणी या ठिकाणी नगरपालिकेच्या भगवान बाबाच्या चौकातील जो पाण्याची टाकी आहे त्या ठिकाणाहून त्या ठिकाणी सप्लाय होते. त्याच्यानंतर काही ठिकाणी आपल्या मर्जीतल्या लोकांना त्यांनी दुकानं दिलेले. हा, त्याच्यानंतर दुसरे एक पाईपलाईनचा विषय राहिला. त्यांच्या शेतात जे सालगडी म्हणून काम करतात त्या सालगडी जिथं राहतात त्यांचा जो कोटा आहे राहायचा त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी नळाची पाईपलाईन त्या ठिकाणी नेलेली. संबंधित कर्मचाऱ्याला आपल्या सर्वांसमोर मी बोललो, विचारलं तुमच्या त्या गड्याचा जी कोटा आहे त्या ठिकाणी पाईपलाईन गेलेली का, तर कर्मचारी तुमच्या सर्वांच्या समोर सांगितलं की त्या ठिकाणी सुद्धा पाईपलाईन गेलेली आहे आणि त्या पाईपलाईनची नगरपालिकेकडे कसलीही नोंद नाही. म्हणजे आपल्या पदाचा किती दुरुपयोग करायचा आणि लोकांना इकडे शहाणपण शिकवायचं या माध्यमातून सगळं आम्ही हे जनतेसमोर आणणारच आहेत. त्याच्यानंतर आपल्या मर्जीतल्या लोकांना काही ठिकाणचे दुकान दिले, त्याचे लिलाव केले नाहीत, त्याचे सुद्धा मी मुद्दे मांडले आहेत. मीनाताई ठाकरे चौकातील असतील, राजीव गांधी चौकातील असतील. त्याच्यानंतर एक तर जागा अशी आहे की सदर बाजार म्हणजे मुकुंदरा शाळेच्या बाजूला नगर परिषदेची जागा आहे, कुणाची भोगवाड्याची PTR नाही, काही नाही, मस्त कॉम्प्लेक्स झालं तिथं तयार, कुणाचं आहे काय काय माहीत नाही, त्याची माहिती आम्ही मागवली, त्याच्यावर नगर परिषद काय कारवाई करणार ते बघणार. त्याच्यानंतर राज मेडिकल व राजकमल हॉटेलच्या मधील जे दुकान आहे आज मुख्य रस्त्यावर आहेत, तिथं आपल्याला 20-20 25-25 हजार रुपये किराया येऊ शकते. नगर परिषदच्या मालकीचे दुकान आहे, त्यांना 500 रुपये, 400 रुपये, 1000 रुपये, 700 रुपये, 800 रुपये असा किराया आहे. हे नगरपालिकेचं आर्थिक नुकसान नाही का?
त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल, त्या ठिकाणचं एक स्वच्छतागृह आहे. त्या ठिकाणी कुणीतरी अतिक्रमण केलंय, शटर लावलंय, स्वच्छतागृहाचं दुकान तयार केलंय. व्यापाऱ्यासाठी केलेलं जे स्वच्छतागृह आहे त्या ठिकाणी दुकान झालंय तयार. त्याच्या बाजूला पूर्णवादी बँकेचं जे व्यापारी संकुल आहे तिथे एक स्वच्छतागृह होतं, तिथं पण कुणीतरी शटर बसवलंय. त्याची आम्ही माहिती मागू, त्याचीही नगरपालिकेकडे कसलीच नोंद नाही. कुणी केलं मग हे, त्याच्यावर कारवाई काय करणार नगरपालिका, हे आम्ही आज मॅडमला विचारलंय. त्याच्यानंतर गुरुवार पेठमधील जी मुकबधीर शाळा आहे माजी नगराध्यक्षांची, त्या शाळेची आम्ही परवानगी मागितली. परवानगी आहे का, बांधकाम परमिशन आहे तर किती माल